श्री स्वामी समर्थ. आज मंगळवार 27 फेब्रुवारी 2024, माघ कृष्ण तृतीया. चंद्राचं भ्रमण आज कन्या राशीच्या हस्त नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं yogesh mulay हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात 12 राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं हस्त नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या आरोग्याच्या तक्रारींमध्ये वाढ करणार आहे. वरकरणी लहान दिसत असलेल्या तक्रारींकडेही आज दुर्लक्ष करू नये. योग्य वेळी वैद्यकीय सल्ला घेणं आवश्यक आहे. आजचं ग्रहमान तुम्हाला संमिश्र लाभ देणार आहे. त्यामुळे व्यवसायामध्ये देखील आज विशेष दक्षता बाळगावी. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं हस्त नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये वाढ करणार आहे. भाग्यवृद्धीच्या दृष्टीनं आजचा दिवस तुमचा उत्तम जाणार आहे. तुमच्या मनामध्ये असलेल्या इच्छा, महत्वाकांक्षा पूर्ण करण्याच्या दृष्टीनं आज तुम्ही पाठपुरावा करावा किंवा त्यांची योजना आखावी. आजचा दिवस हा अनेक अर्थानं तुम्हाला लाभ प्राप्त करून देणार आहे. आर्थिक स्थिरता, कौटुंबिक सौख्य आणि सामाजिक प्रतिष्ठेच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं हस्त नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. तुमच्या आर्थिक अडीअडचणी आज कमी होतील. आर्थिक स्थिरतेच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होत आहे. त्यामुळे आज नवीन वस्तू विकत घेणं, नवीन वाहन विकत घेणं, नवीन घर विकत घेणं यासाठी आज तुम्ही प्रयत्न करावेत. तुमच्या मनातल्या इच्छा आकांक्षा आज पूर्ण होतील. कुटुंबामध्ये काही कारणास्तव कलह निर्माण झाला असेल तर तो दूर करण्यासाठी आज तुम्ही स्वतः पुढाकार घ्यावा. कर्करास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं हस्त नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला भावंडांचं सौख्य प्रदान करणार आहे. भावंडांशी निगडीत अडीअडचणी तुम्हाला सोडवता येतील. महत्त्वाच्या योजना आज तुम्हाला राबवता येतील. धार्मिक कार्यामध्ये आज तुमचा सहभाग राहील. महत्त्वपूर्ण निर्णयांचा पाठपुरावा करत असताना आज सर्वांचं सहकार्य तुम्हाला प्राप्त होईल. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गर्द हिरवा आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं हस्त नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कौटुंबिक सौख्य आणि व्यावसायिक स्थिरता देणार आहे. आर्थिक अडीअडचणी आज तुमच्या कमी होतील. हस्त नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण आज तुम्हाला अनपेक्षितपणे मोठा धनलाभ देण्याची शक्यता आहे. व्यावसायिक अडीअडचणींवर आज तुम्ही मात करू शकाल. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग राखाडी आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं हस्त नक्षत्रामधील भ्रमण महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यासाठी तुम्हाला सहाय्यभूत ठरणार आहे. व्यवसायामध्ये आज तुम्हाला मोठा अधिकार प्राप्त होईल. नोकरदार मंडळींवरती आज मोठी जबाबदारी येण्याची शक्यता आहे. ही जबाबदारी तुम्ही उत्तम पद्धतीनं पार पाडू शकाल. त्यामुळे आज तुमच्या कार्यकुशलतेचं सर्वांकडून कौतुक होईल.
तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं हस्त नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला व्यवसायामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. प्रसंग आणि परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय तुमचं मतप्रदर्शन आज तुम्ही करू नये. कार्यक्षेत्रामध्ये आज विरोधी परिस्थिती आहे याचं भान आपण ठेवावं. आजचा दिवस हा तुम्हाला सावधपणे व्यतीत करण्याचा आहे. खर्चाच्या प्रमाणामध्ये आज अनपेक्षितपणे वाढ होण्याची शक्यता आहे. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं हस्त नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ करणार आहे. दूरच्या प्रवासाचे आज तुम्ही बेत आखाल. व्यवसायानिमित्त किंवा नोकरीनिमित्त आज तुमचा प्रवास घडण्याची शक्यता आहे. महत्त्वपूर्ण निर्णय घेत असताना मात्र आज दक्षता बाळगावी. वरिष्ठांशी आणि सहकाऱ्यांशी कुठल्याही प्रकारचा आज मतभेद तुम्ही करू नये. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं हस्त नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कार्यक्षेत्रामध्ये मोठा अधिकार प्राप्त करून देणार आहे. महत्त्वाचे निर्णय तुमचे योग्य ठरतील. नवीन योजना राबवत असताना आज तुम्हाला सर्वांचं सहकार्य प्राप्त होईल. आर्थिक स्थिरता आणि कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीनं आजचं ग्रहमान अनुकूलता दर्शवतं. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तपकिरी आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं हस्त नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणारं आणि तुमची भाग्यवृद्धी करणारं आहे. व्यावसायिक निर्णय तुमचे योग्य ठरतील. नवीन योजना आज तुम्ही राबवू शकाल. साडेसातीची तीव्रता कमी झाल्यानं आज तुमचा आनंद आणि उत्साह वाढलेला असेल. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं हस्त नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. कार्यक्षेत्रामध्ये जरी मोठी वाढ संभवत असेल, आर्थिक आवक वाढलेली असेल तरी देखील आज तुम्ही सावधपणे आर्थिक निर्णय घ्यावेत. खर्चाच्या प्रमाणात अनपेक्षितपणे वाढ होण्याची शक्यता आहे. एखादी फसवी परिस्थिती आज निर्माण होऊ शकते, त्यामुळे प्रसंग परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय कुठलाही महत्त्वाचा निर्णय तुम्ही घेऊ नये. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग आकाशी आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं हस्त नक्षत्रामधील भ्रमण तुमची साडेसातीची तीव्रता कमी करणार आहे. महत्त्वपूर्ण निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. धार्मिक कार्यामध्ये आज तुमचा सहभाग राहील. एकंदरीतच आज साडेसातीची तीव्रता कमी झाल्यानं तुमचा दिवस आनंद आणि उत्साहात जाईल.